नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
सकल गोर बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विराट मोर्चा, अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याची मागणी. जिल्हाभरातून सुमारे 10,000हून अधिक बंजारा बांधवांनी या मोर्चात सहभाग नोंदवला. नगर शहरातील क्लेरा ब्रूस प्रांगणातून मोर्चाला सुरुवात झाली असून नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून मार्गक्रमण करत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. अहिल्यानगर. महाराष्ट्र राज्यातील सर्व गोर बंजारा लमाण समाज बांधवांना अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी सकल गोर बंजारा समाज बांधवांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने समाज बांधव भगिनी सहभागी झाले होते. हैदराबाद गॅझेटियर व CP Berar गॅझेटियरमध्ये बंजारा समाज हा आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट असल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. लमाण बंजारा समाज हा आदिवासींच्या सर्व निकषांना पूरक असून आजही आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणात मागासलेला आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदनात पुढे सांगितले आहे की आजही लमाण बंजारा समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात राजकीय प्रतिनिधित्व मिळालेले नाही. बहुतांश कुटुंबे ऊस तोडणी, मजुरी व अटकंती करून उदरनिर्वाह करीत आहेत. नोकरीत मोठ्या प्रमाणात अनुशेष शिल्लक असून शासनाने या समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश तातडीने करावा, अशी मागणी मोर्चात करण्यात आली. इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदामंत्री असताना दिनांक 28 फेब्रुवारी 1952 रोजी खासदार जयपाल सिंग बिहार यांनी संविधान मसुदा समितीत लमाण बंजारा जमातीस अनुसूचित जाती किंवा जमातीत समाविष्ट करण्याची मागणी केली होती. त्यानंतर महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी 1968, 1978 आणि 1979 या काळात केंद्र शासनाकडे तशा शिफारशी केल्या होत्या. काही राज्यांत या समाजाला SC किंवा ST प्रवर्गात आरक्षण देण्यात आले आहे. समाजाचे धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांनीही या मागणीसाठी अनेक आंदोलने करून शासनाकडे पाठपुरावा केला होता. विविध आयोगांचे मुन्शी commission report 1924, All India Jail Commission, Doctor B. K. Antarolikar, Deshmukh, Thade व न्यायमूर्ती बापट आयोग अहवाल बंजारा समाज हा आदिवासीच असल्याचे अधोरेखित करतात. त्यामुळे आदिवासी समाजाच्या विद्यमान टक्केवारीस बाधा न आणता स्वतंत्र आदिवासी ब यादी तयार करून लमाण गोर बंजारा समाजाचा स्वतंत्रपणे अनुसूचित जमातीत समावेश करण्यात यावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या मोर्चात जितेंद्र महाराज आणि प्राध्यापक अनिलभाऊ राठोड खोला यांचे भाषणे झाले. तसेच प्रभाकर पवार, रमेश चव्हाण, RK. Chavan, Mohan Jadhav, Duryodhan Jadhav, Ashok Chavan, Sanjay Pawar, Ravindra Pawar, Dhondiram Pawar, Rambhau Rathod, Lahu Soma Walte, Kisan Chavan, Sanjay Chavan, Kishore Chavan, Vijay Rathod, Yegesh Rathod, Sanjay Chavan, Subhash Chavan, Kishore Rathod यांसह समाजबांधव भगिनींचा उत्स्फूर्त सहभाग होता.
आज या अहिल्यानगर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ST आरक्षणाची मागणी घेऊन हजारोच्या संख्येने या ठिकाणी गोर बंजारा समाज हा आपल्या मुलाबाळाला घेऊन या ठिकाणी उपस्थित राहिला. याचा कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की हैदराबाद गॅजेटियरनुसार मराठा समाजाला कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याचा GR या राज्य शासनाने निर्गमित केला. तेव्हापासून एका महिन्याच्या आतमध्ये मराठा समाजाला प्रमाणपत्र भेटायला सुरुवात झाली. आमची मागणी आहे ST आरक्षण तर ठीक आहे, आता आम्ही डायरेक्ट प्रमाणपत्र मागतोय आमच्याकरिता, कारण या देशामध्ये राहणारा संपूर्ण बंजारा समाज एक बोली, एक वेश भाषा, एक संस्कृती सगळं काही असताना या देशातील बंजारा समाज या आदिवासाचे पूर्ण निकष पूर्ण करीत असताना आमच्यावर कुठेतरी जाणीवपूर्वक अन्याय होत असल्याचा या संपूर्ण समाजाला कळत आहे. आणि या गोष्टीने राज्यातला संपूर्ण समाज या मागणीला घेऊन कुठेतरी अस्वस्थ झालेला आहे आणि ह्या मागणीला घेऊन धर्मपीठाच्या धर्मगुरूला सुद्धा आता हे बघल्या जात नाही, कारण या समाजावरती फार मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे. मागच्या काळामध्ये 48 पासून कितीतरी आयोगाचे अहवाल पॉझिटिव्ह आहेत या गोष्टीला घेऊन, CP and Berar मध्ये सुद्धा त्यावेळेस नमूद होतं. आताचं जे गॅजेट आहे ते तर जाऊ द्या, परंतु 1901 ते 1948च्या हैदराबाद गॅजेटियर मध्ये सुद्धा हीच नोंद होती. असं सर्व असताना हे जाणीवपूर्वक कटकारस्थान या समाजावरती झालेलं आहे. कोणत्याही समाजाचा आरक्षण आम्हाला नाही पाहिजेत, कोणत्याही समाजाचा आरक्षण हिरावून आम्ही आमच्याकरता आरक्षण मागत नाही. आदिवासी बांधवाच्या आरक्षणाला धक्का न लावता आमच्यासाठी वेगळ्या आरक्षणाची तरतूद या ST सूचीमध्ये केली पाहिजेत म्हणून शासनाकडे आमची माग आहे. याच्यात करिता संपूर्ण राज्यामधल्या मोठ्या मोठ्या जिल्ह्यामध्ये हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येने आमचे मोर्चे निघत आहे. या येणाऱ्या काळामध्ये सरकारने या गोष्टीची जर दखल घेतली नाही तर एक 15-20 लाखाचा मोर्चा या मुंबईमध्ये जाईल आणि जोपर्यंत बंजारा समाजाला ST चा प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत हे कोणी लोक मुंबईवरून वापिस येणार नाही. या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी सर्व सरकारला जाहीर आवाहन या ठिकाणावरून करतो.
मुळामध्ये प्रश्न असा आहे की गोर बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये येतो. त्याचं अत्यंत महत्वाचं कारण की जी काही पात्रता 1965 मध्ये लोकूर समितीने सिद्ध केलेली आहे, ते सगळे इंडिकेटर्स गोर बंजारा समाजाकडे आहेत.
आणि त्या कारणामुळे STचं आरक्षण मिळावं अशी मागणी ही अत्यंत पूर्वीपासूनची आहे. आणि म्हणून आता आम्ही बोलताना स्पष्ट केलं की महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज यांनी त्यांच्या हाताला थरकाप येईपर्यंत निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये जे काही सामाजिक जागरण झालेले आहेत अनेक चळवळीच्या माध्यमातून आणि हा समाज पेटलेला आहे, म्हणजे सत्य असत्यमधला फरक समाजाला कळतो आहे. अत्यंत महत्वाची बाब अशी आहे की भारतीय संविधानातील कलम 14 ते 18 जे समतेचा अधिकार दिलेला आहे, या समतेच्या अधिकाराच्या माध्यमातून पहिलं जे काही त्याच्यातलं कलम आहे ते इक्वॅलिटी बिफोर लॉ, जसं कायद्यासमोर समानता म्हणून मराठा बांधवांना आरक्षण दिलं गेलं असेल तर कायद्यासमोर समानता म्हणून हैदराबाद गॅजेटियरनुसार आणि त्याच्या पूर्वीच्या अनेक पुराव्याच्या आधारावर तात्काळ STचं आरक्षण देण्यात यावं अशा पद्धतीची आग्रही भूमिका ही गोरबंजारा बांधवांची झालेली आहे. आणि म्हणून त्या सगळ्या बाबींचा विचार केला असता सरकारने जर याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष जर केलं तर याचा परिणाम केंद्र आणि राज्य सरकारला भोगावा लागेल, अशा पद्धतीचा खणखणीत इशारा गोरबंजारा समाज बांधवांच्या माध्यमातून देतो आहे.
आज अहिल्यानगर येथे बहुसंख्य बंजारा समाज ST आरक्षणाच्या मागणीसाठी इथे मोर्चा धडकलेला आहे. ST आरक्षणाची मागणी ही हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही मागणी करत आहोत असं लोकांचं म्हणणं आहे, परंतु ही मागणी आमची आजची नसून फार पूर्वीची आहे, प्राचीनकालीन मागणी आहे. आम्हाला 1950 पासून या मागणीपासून वंचित ठेवलेलं आहे. आज आमचा समाज बहुसंख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन आलेला आहे. आमचा समाज हा गोरगरीब असून कुठेही गावात राहत नाही, तो तांड्या तेड्यात राहणारा समाज आहे. आमच्या समाजाचं गावात घर नाही आणि हे लोक म्हणतात की ते आदिवासी नाही. आदिवासी नसल्याचं काय दुसरा कोणता पुरावा आहे? आमची सगळी संस्कृती एक आहे, सगळे सोयरे एक आहेत. इतर राज्यामध्ये तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू सगळीकडे आमच्या लोकांना ST मध्ये आरक्षण आहे आणि आम्हाला महाराष्ट्राला OBC मध्ये ठेवलेलं आहे किंवा NT मध्ये ठेवलेलं आहे. तर हा सारासार अन्याय आहे. ही मागणी आमची अशी आहे की आम्हाला बंजारा समाजाला आरक्षण अगदी नम्रपणे विनंती करतो की शासन दरबारी याची दखल घेऊन बंजारा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. धन्यवाद.
ला हा महामोर्चा एक ऐतिहासिक महामोर्चा आहे. जवळपास 15 ते 20 हजार लोक या ठिकाणी मोर्चेकरी आलेले आहेत. आजचा हा दिवस या समाजाचा एक आक्रोश मोर्चा म्हणून होत आहे. मला शासनाला एवढीच मागणी करतो मी या समाजाच्या वतीने, सकल गोर बंजारा समाजाच्या वतीने संपूर्ण जिल्हा आणि तालुका आष्टी या संपूर्ण तालुक्यातून आलेल्या सर्व मोर्चेकऱ्यांना आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनासाठी आलेलो आहोत. आमची एवढीच मागणी आहे, या समाजाचं जे ST आरक्षणमध्ये सामावून घ्यावं ही कळकळीची विनंती आहे. आता फक्त महाराष्ट्राभर नाही तर आम्ही अभी दिल्ली बाकी आहे, पण एक सांगतोय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मोर्चे झालेले आहेत. आम्ही हा मोर्चा काढल्यानंतर आता मुंबई, दिवाळी मुंबईला करू, नंतर दिल्लीला जाऊ असा इशारा देतो. जय हिंद, जय श्री.